मुख्य सचिवांच्या जे पी ए तर अन्यायाविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध नेहमी सतत पुढे राहणार वंचित बहुजन आघाडी हा या पक्षाचं आणि त्या पक्षातर्फे आज तुषारदादा गायकवाड यांनी जी रोखठोक भूमिका घेतली आणि कुठंतरी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतायत, त्याबद्दल मी या दोघांचेही हृदयपूर्वक आधी आभार व्यक्त करेन. दुसरी गोष्ट की परभणी, आज मी जवळपास परभणीमध्ये माझं हे दुसरं उपोषण आहे. परभणीमध्ये पक्ष खूप आहेत, पक्षाचे नेते खूप आहेत आणि पक्षाचे कार्यकर्ते पण खूप आहेत, पण अन्यायाविरुद्ध वाचा जर फोडायची असेल तर तिथं वंचित बहुजन आघाडीच पुढे येते. हे प्रकर्षानं मला एक उपोषणकर्ता म्हणून माझ्या अंतःकरणातून मला मान्यच केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आता तुषारदादा गायकवाड यांनी समितीचे अध्यक्ष असो, शिव असो, यांना जी तीव्र गतीने फोनं लावली तर ही कार्य करण्याची गती आणि इच्छाशक्ती दिसून येते. या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे की हा भ्रष्टाचार पाठीमागं घालण्याचं काम जसं दादानं सांगितलं की पूर्ण यंत्रणाच करप्ट झालेली आहे आणि जेव्हा यंत्रणा करप्ट होते तिथं संविधान आणि कायद्याचं संरक्षण होऊ शकत नाही आणि संविधान आणि कायद्याचं संरक्षण करायचं असेल तर मग तुषार गायकवाडसारख्या दादासारख्या माणसांना रस्त्यावर उतरावं लागेल. आत्ता समितीच्या अध्यक्षांनी उडन उडनशिवे साहेब यांच्याशी बोलणं झालं तर त्यांनी एक हास्यास्पद उत्तर दिलं की समितीच्या सदस्यांना कामं लागल्यामुळं चौकशीला न्याय देता नाही आला. म्हणजे नगरविकास मंत्रालयानं सच आदेश दिलेले, त्या आदेशाची अंमलबजावणी जिल्हाधिकाऱ्याने करून तुमची समितीवर नेमणूक केलेली आणि त्या नेमणुकीच्या चौकशीचं काम तुम्हाला अठरा महिने करता होत नसन, याचा अर्थ कुठंतरी संगनमत करून तुम्ही मागची अठरा महिने त्या कामाचा दोषदायित्व कालावधी संपवायला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराला अप्रत्यक्षपणे मदत केलेली आहे. आता ती जसं दादानी म्हणले की त्यांची सामग्री त्यांच्या घरी पोहोचली असन, मी उपोषण करताय मला तसं डायरेक्ट म्हणता येणार नाही, मग त्यामागं तथ्य आणि तात्विकता मलाही वाटते. आता ती कल कपोकल्पित आहे किती आहे ते त्यांच्या त्यांच्या अंतरात्म्याला माहीत. ज्या कायदा आणि संविधानामुळं उडनशिवे साहेबसारखी माणसं त्या पदापर्यंत गेली आणि त्या कायदा आणि संविधानाच्या रक्षणासाठी एक मनियासारखा अल्पसंख्याक अति सामान्य माणूस इथं उपोषणाला बसतोय स्वतः कायदेतज्ञ असून, आणि तरी जरी उडनशिवे साहेब अशी उडवाउडीची उत्तरं देत असतील तर न्याय कोणाला मागावा. दुसरं, उपोषणाला बसण्या अगोदर सुद्धा तीन आदेश मी नगरपंचायत प्रशासनाचे आणले, ते जिल्हाधिकारी गावडे साहेबांना भेटले. गावडे साहेबांनी वेळोवेळी त्या आदेशाची फक्त जवळ ठेवणं, गोड बोलणं, चौकशी समितीला आदेश काढतो म्हणणं आणि वेळ मारून नेणं एवढंच कार्य केलं. हास्यास्पद अशी गोष्ट आहे. मी उपोषणाला बसलो चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मी पाहतोय की मागचीच पत्रक कॉपी पेस्ट करून या नगरविकास विभागाचे जे कार्यालयीन अधीक्षक आहेत कृष्णा लाड आणि त्याच्यासोबतचे कर्मचारी येतात आणि जे पत्रक एकवीस मागच्या सतरा एक दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकाऱ्यांनी कार्य समितीचे अध्यक्ष उडनचोळी साहेब यांना दिलं होतं की तुम्ही पंधरा दिवसाच्या आत चौकशी नाही केली तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, तेच पत्र कॉपी पेस्ट करून एकोणीस ऑगस्टला मला देतात आणि सांगतात आम्ही पत्र काढले आणि उपोषण सोडवा. म्हणजे उपोषणकर्त्याची एवढी एवढ्यात काढणं, शासनाच्या निर्देशांना वेड्यात काढणं आणि सगळ्यांनी मिळून मलिदा खाणं हे एवढंच आता या प्रशासनाचं काम राहिलेलं आहे. असं म्हणतात की मागच्या याच्यामध्ये की दोन हजार चौदाला पंधराला जेव्हा सत्तेत आले मोदी साहेब त्यावेळेस ते म्हणले होते की ना खाने दो ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला आता असं वाटतं की अकरा म्हणजे या अकरा वर्षाच्या काळात भ्रष्टाचार कमी होण्यापेक्षा माझं असं मत आहे की ती तिप्पट वाढला आहे आणि ही यंत्रणा सगळे जे काही भ्रष्टाचारांना सोबत घेतल्यामुळं बा खालचे बी जे काही कर्मचारी आहेत त्यांना कोणालाच भीती उरली नाही आणि आज मग ते परत भ्रष्टाचाराला तर सगळा आगडोंब उसळलेला आहे.
शेवटचा प्रश्न.
मी जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी ती फोनवर पाठवलेले आहे, सांगितलेले आहे, ऑन रेकॉर्ड सांगतोय की माझ्या शरीरातला शेवटचा श्वास असेपर्यंत, कारण एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये केवळ कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला अधिकार आहे की उपोषण करणं, आंदोलन करणं हे सामान्य माणसाचा अधिकार आहे आणि त्यानं जर चुकीवर बोट ठेवलं तर त्या त्या प्रशासनाचं पदाधिकाऱ्याचं काम आहे त्याचं समाधान करणं, नाही झालं तर वरिष्ठाकडे जा म्हणणं. केवळ एखादं उपोषण करून तुम्हाला कुठलं तरी पूल करावं लागते, कुठले तरी मागचे पाच दहा कोटीचे बल्ब बसावं लागतात, म्हणून एखाद्या नगरपंचायतच्या नगरसेवकानं नगरपंचायतमध्ये मिळ मिळून मिसळून येणं, त्याला कपडे फाटोस तर मारहाण करणं, त्याच्यावर खोट्या ॲट्रॉसिटी टाकायचा प्रयत्न करणं, केवळ हे तर स्वतंत्र भारत देशाची ही पहिली घटना असन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाहीचा, कायद्याचा आणि संविधानाचा अपमान आणि पायमल्ली सहसा नगरपंचायत पालममध्ये केली जाते. जोपर्यंत यांची चौकशी होऊन यांच्यावर ठोस कारवाई होत नाही आणि यांना तोपर्यंत यांना कायदा संविधान याचा अंकुश बसणार नाही आणि कुठेतरी याची अंमलबजावणी होणार नाही.
सर्वप्रथम आज या परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषणकर्ते रामप्रसाद मनियार हे पालम नगरपंचायतीच्या विरोधामध्ये आहे, त्यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी उपोषण करतायत. सर्वप्रथम वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने यांच्या उपोषणाला या ठिकाणी मी जाहीरपणे पाठिंबा देतोय. आज ॲडव्होकेट मनियार हे कोणत्या विषयाला घेऊन या ठिकाणी उपोषण करतात हा सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा.
पालम नगरपंचायतीने अनेक वर्षापासून केलेला भ्रष्टाचार, अनेक केलेले बोगस कामे, जे शासनाच्या शासनाला प्रशासकीय अधिकाऱ्याला सोबत घेऊन ज्या भ्रष्ट गुत्तेदारांनी, ज्या भ्रष्ट लोकांनी या नगरपंचायतीचे पैसे लुटण्याचं काम या ठिकाणी केलं, त्यांच्या विरोधामध्ये आणि आपल्या नगरपंचायतीच्या अंडरमध्ये येणारं पालम शहर, हे पालम शहर, या पालम शहरातल्या लोकांना ज्या मूलभूत सुविधा पाहिजे त्या सुविधा पुरवण्यासाठी नगरपंचायती अकार्यक्षम होती, म्हणून त्या विरोधामध्ये आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू आहे. या उपोषणाला माझा पाठिंबा आहे. योगायोग या नगरपंचायतीचे सी ओ जे उत्कर्ष गुट्टे आहेत, मी आज त्यांना फोन केला होता, माझा फोन त्यांनी सध्या घेतला नाही, परंतु लवकरात लवकर त्या उत्कर्ष गुट्टेची भेट घेऊन या विषयामध्ये कसा मार्ग काढताय आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन सुद्धा या ठिकाणचे चौकशी समिती स्थापन केलेले काही चौकशी समितीचे सदस्य या ठिकाणी चौकशी करायला तयार नाहीत, याचा अर्थ असा आहे की त्यांच्या घरी त्यांचं सामग्री पोहोचली असं मला वाटतं. या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्याच्या पत्राचं जर पायमल्ली या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी करत असतील तर माझी वंचित बहुजन आघाडीकडून मागणी असेल की त्या प्रशासकीय अधिकाऱ्यावरची शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर शास्ती लागली पाहिजे आणि त्यांना कायमस्वरूपी निलंबित केलं पाहिजे.
दादा, एक प्रश्न आहे.
दुसरी एक गोष्ट आहे की जे मनियार बसलेले आहेत हे पालम शहराच्या भविष्यासाठी ज्या मूलभूत सुविधा देण्यासाठी शासनानं निधी दिलाय ते निधी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या इन्स्टॉल करा केला पाहिजे, यासाठी या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. मी लवकरच जिल्हाधिकाऱ्याची भेट घेऊन यांच्या विषयाला न्याय देण्यासाठी काम करेन.
नाही नाही एक
कारवाई याच्यामुळे झालेली नाही की खालून वरपर्यंत सगळे अधिकारी भ्रष्ट आहेत. जर अधिकारी चांगले असते तर आज आमच्या पालम तालुक्यातला एक भूमिपुत्र जवळपास त्याने सात ते आठ उपोषण केले. काही उपोषण त्यांचे चाळीस दिवसाचे होते, काही सात दिवसाचे होते, काही एक दिवसाचे होते, काही पाच दिवसाचे होते, असे जवळपास सहा ते सात उपोषणं केले. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र काढून देखील त्याच्यावर कारवाई होत नाही, याचा अर्थ जिल्हाधिकाऱ्याचं या ठिकाणी वर्चस्व राहिलं नाही, त्यांच्या पदाचं वर्चस्व राहिलं नाही. वर्चस्व केव्हा नष्ट होतो? ज्यावेळेस एकाच प्लेटमध्ये सगळे जेवण करतात, त्याच्यामुळे यांचं वर्चस्व खलास झालेलं आहे. म्हणून यांचं कुठलाच कर्मचारी ते अ दर्जेचा असो, क दर्जेचा असो, ड दर्जेचा असो, ते ऐकायला तयार नाही.
बरं, याच्या
उपोषणाला वंचित बहुजन आघाडीनं तर पाठिंबा दिलेलाच आहे, परंतु जोपर्यंत या व्यक्तीला या ठिकाणच्या पालम नगरीतल्या रहिवाशांना न्याय मिळत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी यांच्या खांद्याला खांदा लावून काम करेल. मी आताच बोलत असताना उपोषणकर्त्याला शब्द दिलाय की ज्या चौकशी समितीचे जे अध्यक्ष होते, ज्यांनी विलंब केला, तीस दिवसामध्ये कारवाई करायची होती, केली नाही, त्या अधिकाऱ्यावरती वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना निलंबनाची मागणी आम्ही या ठिकाणी भविष्यात करणार आहोत. या विषयाला जर जिल्हाधिकाऱ्यांनी न्याय दिला नाही तर लवकरात लवकर या जिल्हाधिकारी कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडी मोर्चा काढल्याशिवाय शांत राहणार.